मला आपण नंतर दाखवूच यात. मला इथला एक कॉर्नर खूप आवडतो.
हां.
असा सोफा आहे आणि त्याला आम्ही गमतीने सायकोलॉजिस्टची रूम असं म्हणतो, कारण आपण <laughs> आम्ही थेरपी रूम सारखी ती रूम आहे असं आमचं म्हणणं आहे.
हं. हां. ओके, बघूया आपण तिकडे जाऊन जरा.
आणि तिकडे लायब्ररी सुद्धा आहे, त्यामुळे अर्थातच मला ती जागा जास्त आवडली.
अच्छा. ओके. येस.
हा शिवानीचा कोपरा आहे आमच्या.
हा माझा कोपरा आहे.
ओके.
म्हणजे इकडे मी सकाळी पुस्तक वाचायला बसते किंवा माझी कॉफी असते सकाळची, ती अत्यंत महत्वाची असते, ती मी इकडे घेते.
हं. हां.
त्यानंतर मी इथेच सायकल सुद्धा करते.
अच्छा.
आणि ही आमची लायब्ररी आहे.
वॉव!
आणि मला आल्यानंतर घरात सगळ्यात पहिल्यांदा जर कुठली गोष्ट आवडली असेल तर ती ही लायब्ररी. आणि माझा विचार हाच चालला होता की बापरे, आपल्याकडे एवढी पुस्तकं आहेत, आता आपल्याला त्यांचं शिफ्टिंग करायचं आहे या लायब्ररीमध्ये.
<chuckles> हां.
आणि मी इथे झाडं पण लावली आहेत.
येस.
सो गार्डनिंगची पण मला आहे आवड.
म्हणजे गार्डनिंगची तुला आवड आहे?
पण आता आमचं असं सॅडली होतं की पुणे मुंबई सतत सुरू असल्यामुळे तेवढं त्यांच्याकडे मला पाहिजे तितकं लक्ष मला अजून देता आलेलं नाहीये.
ओके. हं.
पण इथेच आम्ही ऑडिशन्स पण शूट करतो या रूम मध्ये, इथे तुम्ही बघू शकता ट्रायपॉड सुद्धा आहे.
हं, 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 हं. हां. ओह! अच्छा. म्हणजे बेसिकली ही रूम तुमची तशी कामाची आणि तशी ओके.
सो मल्टीपर्पज, हो मल्टीपर्पज रूम आहे.
ओके. वॉव!
आणि मला ह्याच म्हणजे सारखा शिवानीचा जीव तुटत असतो की आपण पुण्याला असताना की मग झाडांना पाणी कोण घालत असेल, मग हे
हं. <laughs>
हो,
कोण करत असेल. त्यामुळे खूप वेळासाठी आम्ही पुण्याला असलो की मग माझ्यावरती जबाबदारी असते की जडजड कुंड्या उचलायच्या आणि बाहेर जाऊन
हां.
कॉमन एरियामध्ये ठेवायचं.
ठेवायच्या. मग कॉमन एरियामध्ये की तिथे मग आमच्या ओळखीचे बाकीचे जे आमचे शेजारी पाजारी आहेत ते सगळे अधूनमधून पाणी घालतात.
ओके. ओके.
आणि हल्ली एक असं नवीन झालंय की आता ती झाडं तितकी वाढली आहेत की त्यांना भाज्या यायला लागलेल्या आहेत.
हां, अच्छा.
त्यामुळे शिवानीच्या गार्डन मधली भेंडी किंवा शिवानीच्या गार्डन मधली
हो,
वॉव!
आज I wish मला हा दाखवता आलं असतं, पण
कुठली तरी भाजी
पण आपण जरा असं बघू शकतो का काय-काय झाडं आहेत असं?
आज नेमक्या हो तुम्ही नुसतं बघू शकता, पण अजून आज तरी काही आलेली नाहीये भेंडी, पण एरवी नाही तर येते.
जी आली आहे ती खाल्ली आहे ऑलरेडी.
हो. <laughs>
<laughs> पण काय-काय लावलेलंस म्हणजे भेंडी व्यतिरिक्त असं तुला काय-काय आवड आहे की जी तू पूर्ण केलीस या गार्डनिंगच्या निमित्ताने इथे?
भेंडी लावली होती, भोपळा लावलेला आहे आणि ॲव्होकाडोज मला खायला आवडतात.
अच्छा.
तर आमच्या ज्या मावशी आहेत सुषमा, त्यांना असं एके दिवशी वाटलं की आपण ॲव्होकाडो पण लावून बघूया असं म्हणून त्यांनी मी खाल्लेल्या ॲव्होकाडोचं बी मला न विचारता असं एक कुंडीत ठेवलेलं आहे.
हां. हं. हं.
तर आता मे बी पुढच्या वेळी तू येशील तर मी तुला दाखवू शकेन की ॲव्होकाडोचं झाड आलंय आमच्या तिकडे,
ओके. <chuckles> अरे वाह!
जरा आमची गडबडही झाली कारण आमच्या लक्षात आलं की कसं काय काय माहित एका कुंडीत पिंपळाचं झाड वाढत आहे.
पिंपळाचं झाड आलंय
जर पिंपळाचं झाड घरी तर
ओह!
ते. हो हो, ते
बाल्कनीत तर नाही ठेवू शकत.
<laughs>
कसं आलंय कोणालाही माहिती नाही, पण ते
<laughs>
हां.
आता शिफ्ट करायचंय.
हं.
कढीपत्ता आहे, त्यामुळे मला ते खूप आवडतं की काही स्वयंपाक करत असेल मी तर अरे आहे कडीपत्ता आहे, घेऊया घरात असं.
अरे वाह! राइट. वाह! आणि आता तू लायब्ररीचा विषय काढलास म्हणून, कारण शिवानीची वाचनाची आवड, लिखाणाची आवड, अर्थात दोघांची, म्हणजे विराजस तर दिग्दर्शक आहेच, पण ना, अ, ती वाचनाची आवड शिवानीकडेही खूप आहे. ती पुस्तक लिहिते, बऱ्याच गोष्टी तुला माहिती आहे, तूच आम्हाला सांगितलं होतंस एका इंटरव्ह्यूमध्ये की तुझं लिखाण असं चालूच असतं काही ना काही संदर्भात.
<laughs> चालू असं हो.
तर कुठली तुझी पुस्तकं आहेत जी अशी तुझी म्हणतात ना की पटकन काहीतरी विचार आला तर तू हे पुस्तक घेऊन वाचतेस, असं काही स्पेशल आहे?
आणि आता रिसेंटली मी हे पुस्तक संपवलं, स्मरणगाथा गोनीदांचं.
ओके.
ते आता वरच आहे, ते मला प्रचंड आवडतं. इकडे मराठी पुस्तकं आहेत आणि इकडे इंग्लिश पुस्तकं आहेत.
हम्म.
यामध्ये विराजसचे पण अनेक लॉर्ड ऑफ the rings वगैरे आहेत ते.
नाही, या लायब्ररीची मजा अशी आहे की ही सगळी वाचून झालेली पुस्तकं आहेत,
हम्म. ओ
<laughs>
की झाली की मग ती लायब्ररीत असतात, नाही तर ती बाहेर कुठेतरी सर्वत्र दिसतात, अर्ध वाचलेली, अर्धी अशी करून ठेवलेली.
अच्छा, बापरे. वॉव.
आणि मुंबईमध्ये एक बुक फेअर होता अनेक वेळा, बॉक्स
हम्म, हम्म.
हम्म.
येस.
भरून तुम्ही स्वतःची जुनी पुस्तकं देऊन टाकायची आणि ते एक बॉक्स देतात आणि त्या बॉक्समध्ये जेवढी पुस्तकं होतील तेवढी तुम्ही भरून आणायची एकदा बॉक्सचे पैसे भरले की.
हो. हो. हो.
तर आम्ही जाऊन असे गठ्ठे गठ्ठे
तसं आम्ही दोन तीन वेळा केलंय. आणि आज
हो.
बॉक्स बॉक्स भरून आणलेले आहेत.
नाही आणि आज तुम्ही येणार तर तो पसारा नको म्हणून तो बॉक्स आम्ही आत हलवलाय खरं तर. पण आम्ही लिटरली खूप पुस्तकं आणतो आम्ही.
पण मग हा आवडतं, म्हणजे त्या बॉक्समधनं एक डोळे मिटून एक पुस्तक उचलायचं, वाचायचं, लायब्ररीत ठेवून द्यायचं, पुढचं काढायचं, वाचायचं.
हो.
असं
पण तुम्ही दोघेही दररोज फॉलो करता पुस्तक वाचणं? म्हणजे आपण ते म्हणतो ना, एक गो टू लाईफ असते आपली की रात्री झोपताना आपण चार पानं तरी वाचून
मला
मी वेळ
झोपतो किंवा असं.
करायला हा म्हणजे मलाही काढायला आवडेल.
काढते. हो, मला पण वेळ काढायला आवडतं.
हम्म.
एरवी माझं काय, माझं लिखाणाचा वेळ आणि वाचनाचा वेळ हा सेम असतो, त्यामुळे जेव्हा जेव्हा लिखाण नसतं तेव्हा तो वेळ वाचनात घालवतो मी.
बरोबर. <chuckles> ओके, शिवानी?
आणि ऍक्टर्सचं तसं सोपं असतं, म्हणजे वाचनाची आवड लागणं असं मला वाटतं, कारण शूटिंगच्या मध्ये मध्ये इतका वेळ मिळतो कधी कधी की त्या वेळात मला तर पुस्तकं वाचायला, म्हणजे हे ज्यांनी ज्यांनी माझ्याबरोबर कामं केली आहेत त्यांना माहिती, तूही बघितलं असेल की मी पुस्तक उघडून बसलेली असते.
बरोबर. हो. हो. <chuckles>
उलट आता मला बरं वाटतं की शूटिंग संपल्यानंतर मला असा प्रश्न होता की मी कंटिन्यू करू शकेन का नाही, पण उलट आता मला छान वेळ मिळतोय, माझं जिम पण होत आहे, पुस्तकही वाचून होत आहेत, गार्डनिंगची आवड पूर्ण होतीये, त्यामुळे
हम्म. हम्म. वाव.
आणि खास म्हणजे तिचा अभ्यास चाललाय.
छान वाटतंय. हो, मला सायकोलॉजी विषयात मला खूप आवड होती, तर मी रिसेंटली असं ठरवलं की आपण वेळ आहे आता सध्या आपल्याकडे, तर आपण एम ए करूया सायकोलॉजीमध्ये, आणि म्हणून मी तेही करायला घेतलंय.
अच्छा. वाह!
आता ऑनलाईन करते मी ऑफकोर्स, पण मला तेही आवडते.
बापरे. अच्छा.
सो त्या विषयाची पुस्तकं वाचणं सध्या <laughs> सुरू आहे.
वाह, वाह, वाह! हे छान नव्याने कळलंय आणि माझ्या मते तू इतकं कंटिन्यू शूटिंग करत होतीस की कदाचित तुला ते काही गोष्टी करायला मिळत नव्हत्या, पण आत्ता त्या मिळत आहेत.
हो, येस,
सो आता इथून कुठल्या कुठे जायचंय? मला बाहेर एक छान कॉर्नर दिसतोय अवॉर्ड्सचा, सो तिथे जाऊया आपण असं वाटतंय.
हो, येस.
सो माझ्या मते इथे मृणालताईंचेही अवॉर्ड्स आहेत आणि तुम्हा
आईचे खूप अवॉर्ड्स आहेत. म्हणजे कधी आपल्याला एखादं कधी नाटकासाठी काही मिळालं, कुठल्या सिरियलसाठी मिळालं तर कधी कधी डोक्यात जाऊ शकतं ना, तर घरी आल्यावर हे सगळं बघून कळतं की नाही अजून आपण कुठेच पोहोचलेलो नाहीये.
हं. हं. <laughs> बापरे!
हे आईचं भर हे पुण्यात न राहिलेले अवॉर्ड्स आहेत आईचे, त्यामुळे
हो, पुण्यात पण एवढंच मोठं आहे अवॉर्डचं कपाट.
बापरे!
हो.
पण आता थोडे छोटे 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 मधली ही माझी ही माझी असं सांगायला मजा येते, पण एक पर्स्पेक्टिव्ह मिळतो की अजून आपल्याला खूप काय काय अचीव्ह करायचं आहे.
वाह! करायचंय.
मला हे फार भारी वाटतं, पण म्हणजे लोक किती कुठे कुठे काय काय टॅलेंट असतात आणि ते अगदी प्रेमाने असलं काय काय देतात, मला खूप छान वाटतं.
हो. आता हे विराजसला कोणीतरी फॅननी दिलेलं पत्र आहे.
अरे वाह!
असं अगदी छान, कारण आम्हालाही आवडलं की तिने छान लिहिलं पण आहे एवढं मनापासून आणि छान काहीतरी ड्रॉ पण केलंय.
हं.
अनन्या नाव आहे.
हे नाटक करायला लागल्याचा हा एक फायदा असतो की आपल्या सगळ्या लोकांना आपण भेटत राहतो, म्हणजे इंस्टाग्रामवर.
सॉरी, मला दिलेलं आहे हे I think. हो. <laughs> किती,
घ्या स्वतःच स्वतःच दाखवलं बरं का,
<laughs>
सॉरी, नाही नाही, अनन्यानी दिलंय.
मला दिलंय असं दाखवून.
सो आम्ही असं पण काय काय छोटं छोटं इथे ठेवत असतो, फॅन्सने दिलेलं.
वाह! आणि फॅन गिफ्ट्स खूप येत असतात. तर फॅन गिफ्ट ही म्हणजे आता अर्थात एवढं सगळं आपल्याला ठेवता येत नाही घरात किंवा पण ते कुठेतरी असतंच.
हो.
तर असं फॅनने दिलेले अ, दिलेले गिफ्ट असे तुमच्या लक्षात आहेत खूप सारे?
मला एक फायदा काय झालाय माहित नाही, हे माझी सिरियल चालू होती तेव्हा मी कुठल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं किंवा काय, मी फारसं गोड खात नाही, मला
हं.
हम्म.
असं खाण्यापिण्याची काही फार हे पाहिजेच ते पाहिजेच नसतं, पण मला डेअरी मिल्क कॅडबरी खूप आवडते, मनापासून आवडते.
हो.
म्हणजे नाटक वगैरे असतं तेव्हा इतर लोक जेव्हा चहा पितात तेव्हा मी कॅडबरी खाणं प्रिफर करतो, कारण मी चहा कॉफी पित नाही.
हं. बापरे! <chuckles> हं.
तर हे कसं त्यांना कळलं, कोणी लक्षात ठेवलं, त्यामुळे अनेक नाटकाच्या प्रयोगानंतर लोक माझ्यासाठी कॅडबरी आणतात. मला खूप आवडतं म्हणजे, आणि
वाह! <laughs>
हो.
प्रयोगानंतर अगदी हवी असते की हा सगळं करून झालं आणि कोणीतरी येऊन अगदी हवं असताना हातात की दादा कॅडबरी आणली असं
हं.
म्हणजे मोस्टली अशा ह्याच्या सॅक मध्ये डेअरी मिल्क्स असतात.
म्हटलं की मला खूप भारी वाटतं. हो, खूप खूप लोक मला डेअरी मिल्क देतात मला,
एक तर पॅकेट्स असतात संपलेले, नाही तर संपायचे ते पॅक हे असतात डेअरी
बापरे!
आणि मला दरवेळेस तेवढंच भारी वाटतं कोणीतरी लक्षात ठेवून कॅडबरी आणतं तेव्हा.
मिल्क्सचे.
वाह, वाह, वाह! आता प्रेक्षकांचं लाईव्ह प्रेम मिळतं तुम्हाला नाटकामुळे आणि ते खूप इम्पोर्टंट असतं. बरं, ह्याच्यातले तुमचे अवॉर्ड्स मला किंवा एखादं तुमच्या जवळचं असं स्पेशल, कारण ही वॉल खूप स्पेशल आहे. आपले अचीव्हमेंट्स असतात. सो तुमच्या दोघ दोघंही मला सांगू शकता
I think
नाही नाही, शिवानीचे सगळे अवॉर्ड तिच्या आईकडे असतात,
तुम्ही.
मी आईला, हो,
अच्छा!
ते
हो.
म्हणजे मी मिळालं की लगेच मी आईकडे देते.
तिच्या मिळालं की ते तिच्या आई, त्यांचं असं ते ठरलेलं आहे त्यांचं.
वॉव! ओके.
अनेक वर्षांचं आहे,
तिचा एक अख्खा कप्पा आहे शिवानीच्या घरी तिच्या अवॉर्डचा.
अच्छा.
अनेक वर्षांचं आहे ते. म्हणजे लहानपणापासून, कारण मी लहानपणी स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे आणि आई तयारी करून घ्यायची, त्यामुळे ते सॉर्ट ऑफ असं ठरलेलं होतं की हा आता मिळाला तर तू घे, आता आता तू बघ.
हं. हं. <chuckles> वाह!
<laughs> सो
मग विराजस, तू आम्हाला काही सांगू शकतोस किंवा मृणालताईंच्या काही अ, आठवणीतले असं?
नाट्यगौरवच आहे I think, विराजसचं नाट्यगौरव आहे.
मला ह्या हे वर्ष स्पेसिफिकली माझ्यासाठी खूप लकी गेलं आहे, कारण आमचं वरवरचे वधूवर नावाचं जे नाटक आहे त्याला अनेक ठिकाणी अवॉर्ड्स मिळत आहेत आणि प्रेक्षकांची पसंती खूप मिळतीये, अगदी डोक्यावर घेत आहेत प्रेक्षक.
हो. हो.
म्हणजे कुठली आपण गोष्ट करतो तेव्हा ती लोकांना आवडेल असे अशी इच्छा असते, पण ते खरंच होतं तेव्हा खूप भारी वाटतं.
हं.
तर त्यामुळे झी गौरव आणि मटा हे दोन लहानपणापासून ज्या दोन ऐकत आलेलो आहे.
वाह! ओके. हम्म.
त्या म्हणजे झी गौरवचं तर झी गौरव म्हणल्या क्षणी म्युझिक वाजायला लागतं
हो, हो, हो.
हो, अगदीच.
मनामध्ये, तर त्या त्या अवॉर्ड्स मिळाल्या हे मला
ओके.
खरंच.
खूप भारी वाटतं. आणि दुसरं मला छान वाटलं होतं जेव्हा मला नवराष्ट्राचे फिल्म अँड ओटीटी अवॉर्ड्स झाले होते, तेव्हा मला आणि आईला दोघांनाही आपापल्या फिल्मसाठी एकाच रात्री अवॉर्ड मिळाला होता.
अच्छा.
त्यामुळे
वॉव!
हो, येस.
ते असं दोघांसाठी छान स्पेशल मोमेंट होता.
आणि हे दोन्ही अवॉर्ड्सही अ, म्हणजे हे एम एफ केचे पण दोन्ही
हे सगळे आईचे आहेत.
एम एफ केचे आहेत.
ताईंचे आहेत.
एक दोन वर तिसरा, एक
हो, तीन आहे, तीन.
ओह!
चौथाही आहे जो आता इथं मावत नाही, तो पुण्याला आहे.
तो पुण्याला आहे. हो, जागा इथे मावत नाही म्हणून आता गोष्टी <laughs> पुण्याला शिफ्ट केलं.
ओके.